जय भीम, नमो बुद्धाय. मी मोनाली, बहुजनांचा बुलंद आवाज भिम जागर टीव्हीमध्ये आपले स्वागत. राहटगाव येथे अशोका बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले.
अशोका बुद्धिस्ट मायनॉरिटीज मल्टीपर्पज सोसायटी यांच्या वतीने राहटगाव येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भैयासाहेब राऊत, पंडित रामटेके सर, घोरपडे साहेब, राठोड साहेब, पाटील साहेब, सुधीर राऊत, प्रवीण राऊत, प्रवीण अदालसे, बाळासाहेब राऊत, राहुल राऊत, सचिन अदालसे, आशिष मनोहरे, राहुल मनोहर, रावसाहेब राऊत, रमेश राऊत, दिनेश श्रीनाथ, रामदासजी राऊत, गजानन गेडाम, शुभम अदालसे, रवी भालेराव, अमोल राऊत उपस्थित होते.
आणि अखिल विश्वाला मानवता समता म्हणजे काय हे शिकवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी सर्वप्रथम वंदन करतो. त्यानंतर भगवान बुद्धानंतर या पृथ्वीवर आणि विशेषतः भारतामध्ये जे महान व्यक्तिमत्व झालं.
आहे. तर आज जो आपण इथे एकत्रितरित्या जमलेलो आहे, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन.